ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये घडणाऱ्या या घटनांचा तुमच्या जीवनावर नक्की काय परिणाम होईल जाणून घ्या सविस्तर. भाग दोन. या घटना घडणार. शेअर मार्केटमध्ये मोठे चढउतार पाहायला मिळतील. भूकंप, पूर, वादळे यातून जीवितहानी होण्याची शक्यता राहील. मोठ्या पावसाची शक्यता. विमान अपघात होतील. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मोठ्या व्यक्तींच्या मृत्यूच्या घटना, घातपात, अपघात, अपहरण अशा घटना घडतील. मोठ्या व्यक्तींचे प्रेम प्रकरणे, अश्लील बातम्या व्हायरल होतील. घटस्फोट होतील. दिनांक सतरा ऑक्टोबरच्या पौर्णिमांत कुंडलीमध्ये मीन लग्न उदित असून धनस्थानातून मेष राशीत पौर्णिमा होत आहे. अष्टमात रवी बुध असून तृतीयात हर्षल गुरु, चतुर्थात मंगळ, लग्नी राहू नेपच्यून, सप्तमात केतू, नवम स्थानात शुक्र, लाभस्थानी प्लुटो व व्ययस्थानी शनी अशी ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता लग्नातील राहू नेपच्यून योगामुळे या काळात उष्णता वाढून मोठी पर्जन्यवृष्टी संभवते. अष्टमातील रवी व व्ययातील शनीमुळे या महिन्यात मोठ्या राजकीय नेत्याचा किंवा उच्च पदावरील व्यक्तीचा मृत्यू संभवतो. हा काळ प्रमुख सत्ताधारी पक्षासाठी प्रतिकूल राहील. तूळ राशीतील रवी अष्टमात असल्यामुळे युती आघाडीमध्ये वितुष्ट निर्माण होईल. सत्ताधारी व विरोधी पक्षांना सोबतच्या मित्रपक्षांना सांभाळणे कठीण राहील. मोठे पक्ष फुटतील. पक्षांतराच्या घटना वाढतील. एखाद्या राज्यातील सरकार अल्पमतात देखील येईल. या काळात महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचणार असून चतुर्थात मंगळ विरोधी पक्षासाठी प्रतिकूल राहील. विरोधी पक्षातील मित्रपक्षांमध्ये विसंवाद निर्माण होऊन विरोधी आघाडीत फूट पडण्याची देखील शक्यता राहील. शुक्र हर्षल प्रतियोगामुळे शेअर मार्केटमध्ये मोठे चढ उतार या काळात संभवतात. मोठी घसरण होऊन मार्केट पुन्हा मोठ्या तेजीकडे जाईल. सोन्या चांदीचे भाव कमी होतील. शुक्र हर्षल योगामुळे मोठ्या स्त्री किंवा कलाकारांचा मृत्यू या काळात संभवतो. मोठ्या कलाकारांचे किंवा मोठ्या व्यक्तींचे प्रेम प्रकरण किंवा घटस्फोटाचे किंवा विचित्र विवाहाच्या घटना या काळात संभवतात. शुक्र हर्षल योगामुळे काही जुने चलन बंद होणे किंवा नवीन नोटा बाजारात येण्याची देखील शक्यता राहील. काही वैचित्र्यपूर्ण बातम्या प्रसार माध्यमातून व्हायरल होतील. मोठे सेक्स रॅकेट या काळात उघडकीस येतील. अनपेक्षित व अचानकपणे स्त्रीवर्गाला मोठ्या पदावर संधी मिळेल. स्त्रियांच्या आरक्षणाला अंतिम मंजुरी या काळात मिळण्याची शक्यता राहील.
या काळात मंगळ प्लुटो प्रतियोग होत असून विद्यार्थी, लहान मुले, शाळा, कॉलेज, विद्यापीठ यांच्यासाठी हा काळ प्रतिकूल राहील. शाळा, कॉलेज, विद्यापीठांना अपघात किंवा घातपाताचा धोका संभवतो. विद्यार्थ्यांचे अपघात, स्कूल व्हॅनचे अपघात या काळात संभवतात. शिक्षक, प्रोफेसर यांचे बंद, आंदोलने या काळात संभवतात. शिक्षण क्षेत्रातील व्यक्तींसाठी हा काळ त्रासदायक राहील. काही शिक्षण संस्थांवर कारवाया होण्याची देखील शक्यता राहील. या काळात खेळाडूंचे अपघात, दुखापती किंवा खेळाडूंचे वादविवाद अनुभवास येतील. खेळाडूंना स्पर्धेत अपयश संभवते. गुरु प्लुटो षडाष्टक योगामुळे धार्मिक स्थळे, मंदिरे व सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्ती यांना धोका संभवतो. यांना विशेष संरक्षण देण्याची गरज या काळात राहील. मोठ्या व्यक्तींचे अपघात किंवा यांच्यावर हल्ले होण्याची देखील शक्यता या काळात राहील. यांना धमक्या येतील. ऐतिहासिक स्थळे, मंदिरे, धार्मिक स्थळे या संबंधित वादविवाद, जातीय, धार्मिक वादविवाद या काळात उद्भवतील. जातीय आरक्षणाचा मुद्दा पुन्हा या काळात जोर धरेल. लग्नातील राहू नेपच्यून योगामुळे हा काळ गोंधळ, अनपेक्षित घटनांचा राहील. काही साथीचे विकार या काळात पसरण्याची देखील शक्यता राहील. मोठी विमान दुर्घटना या काळात संभवते. अपहरण किंवा मोठ्या भ्रष्टाचाराच्या घटना या काळात संभवतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.